मुंबईत गणेशोत्सवाची उत्साही सुरुवात झाली असून शिवसेना शाखा क्रमांक सत्तर यांच्या वतीने यंदाही भव्य गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गणेशाची आगमन सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडणार असून झिरो सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अनंत चतुर्दशी निमित्त विसर्जन सोहळा होणार आहे. या सोहळ्यात शिवसेना नेते, शाखा प्रमुख तसेच युवासेना पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले.
शाखा क्रमांक सत्तरच्या वतीने अ, शीतल मनवे यांच्या मी अ, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
गणपतीच्या कोण देईल? मी मी तर
हा, तुम्ही आता तुम्ही द्या.
तमाम अ, हिंदुस्थानवासियांना श्री गणेशाच्या आगमनाची फार उत्सुकता असते आणि उत्साह असतो प्रत्येकाच्या घरामध्ये. महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये श्री गणेशानंद उत्सव मोठ्या उत्साहाचा असं उत्सव साजरा केला जातो. घरोघरी मुंबईमध्ये तर ठिकठिकाणी पंडाल उभा करून हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मी सर्व उत्साही नागरिकांना, जे गणपती उत्सव साजरा करतात त्या सर्व नागरिकांना गणपती उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा. बाप्पाचं आगमन तुमचा वाढतो, तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. आपल्या ह्या वर्षा येणाऱ्या तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील.
घराच्या घराच्या मनोकामना.
त्यासाठी तुम्हाला अ, मो- ह्याला भेटा. चला ए दीपक, ए, अमोल कर राणा. ते त्याच्या वजन नाही द्यायचं.
उधर दो साइड में इसको भी उधर उधर.
किधर? हाँ?
कोई गिराएगा नहीं.
ज्यादा नहीं, सौ रुपये का.
बोला, नंबर बोला.
प्रसाद लो बेटा, उधर प्रसाद. ए, प्रसाद दे रे.
उधर प्रसाद.
हे बघा, तुमचा मिस कॉल केला हा.
जी संजय जाधव जी, उन्होंने बहुत सुंदर यहाँ पे शाखा में अ, हर साल वो अच्छा गणपति का कार्यक्रम करते हैं. मेरी तरफ से संजय जाधव जी को बहुत बहुत शुभकामनाएं. जय श्री गणेशाय नमः.
क्रमांक सत्तर में सुंदर गणपति का आयोजन हुआ है. मेरी बहुत बहुत शुभेच्छा. धन्यवाद.
स्थानिक कार्यकर्त्यांचा देखील मोठा सहभाग असून परिसरात आकर्षक सजावट आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यंदाचा गणेशोत्सव सर्वसमावेशक आणि धार्मिक उत्साहात साजरा करण्याचा संकल्प आयोजकांनी व्यक्त केला आहे.
आयोजक श्री संजय बाळासाहेब जाधव, शाखा प्रमुख, शिवसेना शाखा क्रमांक सत्तर, विलेपार्ले पश्चिम. या उत्सवात स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या पण superfast twenty four news YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.